तुम्ही देखील तुमचे स्वतःचे YouTubeचे व्हिडिओज बघत आहात का? स्वतःच्या चॅनलवरून बघत आहात, स्वतःच्या ईमेल IDवरून बघत आहात किंवा अजून कोणत्या तिसऱ्या लिंकवरून स्वतःचे व्हिडिओ स्वतः बघत आहात, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. स्वतःचे व्हिडिओ स्वतः बघायला पाहिजे की नाही पाहिजे, सगळं जे आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे. सो तुम्ही देखील जर याच कॅटेगरीमध्ये आहात, स्वतःचे व्हिडिओ स्वतः बघत आहात, तर नक्की व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण की खूप महत्त्वाच्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे ज्या तुम्हाला अजूनपर्यंत कोणीही सांगितल्या नसतील. तर हाय, हॅलो, नमस्ते, मी माया, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मराठीतलं हे पहिलं चॅनल आहे ज्यामध्ये तुम्हाला YouTube विषयीचे सगळे अपडेट्स, रूल्स, रेग्युलेशन, पॉलिसी, वेळोवेळी होणारे नियम बदल हे सगळं तुम्हाला आपल्या चॅनलवरती नियमितपणे बघायला मिळणार आहे. सो तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओज पोस्ट करेल नोटिफिकेशन जे आहे तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर येईल. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर जेव्हाही केव्हा आपण YouTube channel सुरू करतो, सगळ्यांचा एकच मोटिव्ह असतो, सगळ्यांचं एकच ध्येय असतं, YouTube channel लवकरात लवकर मॉनिटाईज व्हावं आणि लवकरात लवकर आपल्याला पैसे मिळावेत, YouTubeकडून पेमेंट मिळावा. पण त्यासाठी YouTubeचे काही क्रायटेरिया आहे, जसं की 4000 तुम्हाला वॉच टाईम पूर्ण करायचा आहे, लास्ट 365 डेजमध्ये 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण करायचे आहेत, किंवा मग तुम्ही शॉर्ट्स फॉर्मॅट बनवत आहात तर शॉर्ट्स फॉर्मॅटवरती तुम्हाला 10 मिलियन व्ह्यूज पूर्ण करायचे असतात लास्ट 90 डेजमध्ये. हे तर सगळ्यांना आतापर्यंत सगळ्यांनाच हे माहिती झालेलं आहे. पण हा जो वॉच टाईम आहे, हा वॉच टाईम पूर्ण करण्यासाठी किंवा मग ते 10 मिलियन व्ह्यूज जे आहे ते 10 मिलियन व्ह्यूज पूर्ण करण्यासाठी आपण स्वतःचे व्हिडिओ स्वतः बघत आहोत का? आणि जर तुम्ही स्वतःचे व्हिडिओ स्वतः बघत आहात तर आत्ताच सावध व्हा. आता मला माझे 4000 वॉच टाईम पूर्ण करायचा आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये, आणि मी लोकांचे व्हिडिओज बघून स्वतःचे व्हिडिओ स्वतः बघा आणि 4000 वॉच टाईम पूर्ण करा आणि स्वतःचे व्हिडिओज लिंकमध्ये टाका आणि 4000 वॉच टाईम पूर्ण करा. इतर यूट्यूबर्सचे व्हिडिओज बघून मी देखील तसेच 4000 वॉच टाईम पूर्ण करण्याच्या भानगडीत पडते. मी एक एक्झाम्पल देत आहे, उदाहरण देत आहे, ठीक आहे. तर खूप सारे व्हिडिओज बघितले आणि त्यानंतर असं ठरवलं की बाबा खूप सारे व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे की स्वतःचे व्हिडिओ स्वतः बघा आणि 4000 वॉच टाईम पूर्ण करा, आणि मी देखील तेच करत आहे. तर तुम्ही आत्ताच सावध व्हायला पाहिजे, कारण की हे करून तुम्ही तुमच्या चॅनलला नुकसान पोहोचवत आहात. तुम्ही जे तुमचे मॉनिटायझेशनचे क्रायटेरिया पूर्ण करायचे आहेत ते कधीही लीगल मार्गाने पूर्ण करा, इल्लीगल मार्गाने पूर्ण करू नका. आता हा इल्लीगल मार्ग का आहे तर YouTubeचा स्वतःचा असा एक अल्गोरिदम आहे की कशा प्रकारे वॉच टाईम काउंट होतो, कशा प्रकारे व्ह्यूज काउंट होतात, कशा प्रकारे लोक व्हिडिओज बनवत आहेत, कोणकोणत्या पॉलिसीचं उल्लंघन होत आहे, कोणकोणत्या कॉपीराईटचं उल्लंघन होत आहे, हे सगळं YouTubeकडे इन डिटेल असतं, इन डिटेल असतं YouTubeकडे. YouTube कशाही प्रकारे कोणत्याही हवेवरती तीर सोडत नाहीत. प्रत्येक डेटा ना डेटा यूट्यूबकडे अवेलेबल असतो. मी तुम्हाला एक उदाहरण दाखवते. नुकतंच मी नवीन चॅनल सुरू केलेलं आहे आणि 2 व्हिडिओज देखील टाकलेले आहेत. 2 व्हिडिओजला माझे जवळ एक 20 घंटे माझे पूर्ण झालेले आहेत, जवळजवळ 20 घंटे पूर्ण झालेले आहेत. पण जेव्हाही केव्हा मी माझा अर्न बटन ओपन करत आहे आणि त्यावरती मी जेव्हा माझे वॉच टाईम बघत आहे त्यावेळेस वॉच टाईम माझा फक्त 22 तारखेपर्यंतचाच आहे. म्हणजे माझा लॉंग व्हिडिओचा वॉच टाईम जो आहे यूट्यूबने अजूनपर्यंत अपडेट केलेला नाही आहे. आणि ज्यावेळेस मी त्यावर क्लिक केलं त्यावेळेस मला असं समजलं की youtube जे आहे पर्सनली बघत आहे की कशाप्रकारे व्हिडिओजवरती व्ह्यूज येत आहेत, कशाप्रकारे व्हिडिओजचा वॉच टाईम वाढत आहे, कोणत्याही प्रकारे इलिगल ॲक्टिव्हिटी तर होत नाही आहे, कोणत्याही प्रकारे इनव्हॅलिड ॲक्टिव्हिटी तर होत नाही आहे वॉच टाईम वाढवण्यासाठी, व्ह्यूज वाढवण्यासाठी. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ हाच आहे की youtube जो आहे भलेही लाखोंच्या करोडोंच्या संख्येमध्ये चॅनल्स असू दे, पण youtube प्रत्येक चॅनलला तपासतं. प्रत्येक चॅनलची ॲक्टिव्हिटी youtube बघत असतं की कशा प्रकारे लोक वॉच टाईम वाढवत आहेत, कशा प्रकारे लोक सबस्क्रायबर्स वाढवत आहेत ते. आणि जेव्हा आपण youtube चॅनल सुरू करतो ना, आपला बेसिक डेटा, बेसिक इन्फॉर्मेशन जी आहे यूट्यूबकडे असतेच. म्हणजे आपण कोणत्या मोबाईलमधून आपला ईमेल ID open केलेला आहे, कोणत्या ईमेल ID through आपलं चॅनल ओपन केलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवरून आपण आपले व्हिडिओज बघत आहोत, हे सगळं जे आहे ना यूट्यूबकडे असतं. आणि वारंवार एकाच IP ॲड्रेसवरून जर यूट्यूबला असं वाटलं की जो ईमेल IDचा IP address आहे त्याचवरून वारंवार वारंवार व्ह्यूज जात आहेत, तो व्यक्ती वारंवार आपले व्हिडिओज जे आहेत बघत आहेत किंवा कोणत्या लिंकमध्ये टाकून व्हिडिओज बघत आहेत आणि youtube ते पकडतं. आणि youtube जेव्हा हे पकडतं त्यावेळेस तुमचे जे काही वॉच टाईम वाढलेला असतो किंवा जे काही व्ह्यूज वाढलेले असतात ना, ते व्ह्यूज किंवा तो वॉच टाईम जो आहे youtube मायनस करतो, तो ग्राह्य धरत नाही. आता एका ठराविक काउंटपर्यंत youtube जे आहे तुम्ही तुमचे व्हिडिओज बघू शकता एका ठराविक काउंटपर्यंत. समजा तुम्ही 2 वेळेस बघितले, 3 वेळेस बघितले, 4 वेळेस बघितले, जास्तीत जास्त 10 वेळेस बघितले, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्ही वारंवार वारंवार ते लूपमध्ये स्वतःचे व्हिडिओज दिवसभर लावून ठेवत आहात तर मात्र तुम्हाला पुढे जाऊन मोनोटायझेशनला प्रॉब्लेम होऊ शकतो. जसं की मी सांगितलं, youtube जे आहे, यूट्यूबचा अल्गोरिदमच असा आहे, youtube प्रत्येक वॉच टाईम, प्रत्येक मोनोटायझेशन, प्रत्येक व्ह्यूज, सबस्क्रायबर्सचा जो काही डेटा आहे त्यावर स्वतःहून लक्ष ठेवून असतो. आता AI generate YouTube सगळं झालेलं आहे, त्यामुळे तर अधिकच यूट्यूबला स्वतः जी काही माहिती त्याला पडताळून बघायची आहे ना, तो असा चुटकीसरशी करतो. त्यामुळे जर तुम्ही स्वतःचे व्हिडिओ स्वतः वारंवार बघत असाल किंवा कोणत्या तिसऱ्या व्यक्तीचं ऐकून किंवा कोणाचं बघून तुम्ही तुमचे व्ह्यूज वाढवण्याच्या नादामध्ये किंवा वॉच टाईम सबस्क्रायबर्स वाढवण्याच्या नादामध्ये कोणत्या लिंकमध्ये तुमचे व्हिडिओज टाकून व्ह्यूज वाढवत असाल, सबस्क्रायबर्स वाढवत असाल, वॉच टाईम वाढवत असाल तर आत्ताच सावध व्हा. पुढे जाऊन तुमचं चॅनल जे आहे मॉनिटाईज होणारच नाही किंवा मग तुमचे जे काही वॉच टाईम वाढलेले आहे, जे काही व्ह्यूज वाढलेले आहेत इनव्हॅलिड पद्धतीने, ते सगळे मायनस होतील. आणि मे बी असं असू शकतं ते मायनस होऊन जरी तुम्ही पुन्हा तुमचं चॅनल मॉनिटाईज केलं तरी देखील तुमच्या चॅनलला म्हणावे तसे इम्प्रेशन्स येणार नाहीत किंवा YouTube जे आहे तुमचं चॅनल लोकांपर्यंत रेकमेंड करणार नाही. त्यामुळे जर तुम्ही 4 ते 5 वेळेस, 10 वेळेस तुमचे स्वतःचे व्हिडिओज बघत असाल, काहीच वावगं नाही आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त व्हिडिओ बघू नका, नाहीतर मग तुमच्या चॅनलला प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि ज्यांचे चॅनल्स मॉनिटाईज झालेले आहेत आणि चॅनल मॉनिटाईज होऊन देखील ते वारंवार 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 स्वतःचे व्हिडिओज बघत आहेत, त्यांनी देखील आत्ताच सावध व्हा. चॅनल मॉनिटाईज होऊन देखील तुम्ही तुमचे व्हिडिओज वारंवार बघत आहात, 2 ते 3 वेळेस बघितलं तर काहीच हरकत नाहीये, पण त्यापेक्षा जास्त जर बघत असाल तर तुमचं चॅनल जे आहे डिमॉनिटाईज होऊ शकतं. डिमॉनिटाईज का होऊ शकतं? कारण की चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर YouTube आपल्याला पेमेंट सुरू करतो, YouTubeचा रेव्हेन्यू आपल्याला सुरू होतो आणि तो रेव्हेन्यू जर इनव्हॅलिड पद्धतीने YouTubeला असं वाटलं की समोरचा जो क्रिएटर आहे इनव्हॅलिड पद्धतीने तो रेव्हेन्यू मिळवत आहे, तर मात्र तुमचं चॅनल जे आहे मॉनिटायझेशन जे झालेलं चॅनल आहे ते डिमॉनिटाईज होऊ शकतं. म्हणून ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत त्यांनी देखील वारंवार स्वतःचे व्हिडिओज बघणं टाळा. आणि जे कोणी यूट्यूबर्स म्हणत आहेत ना की तुमचे व्हिडिओज किंवा तुमचे वॉच टाईम, तुमचे सबस्क्रायबर्स एका दिवसामध्ये 7 दिवसामध्ये पूर्ण होतील, फक्त तुम्ही ही लिंक यामध्ये टाका किंवा तुम्ही स्वतःचे व्हिडिओज बघत राहा, त्यांचं प्लीज ऐकू नका. कारण की हे जे यूट्यूबर्स आहेत हे माहिती नाही कुठून कोणत्या दुनियेतून <laughs> कोणत्या जगातून ह्या सगळ्या माहिती आणत आहेत आणि तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. पण जे काही नवीन यूट्यूबर्स आहेत ना बिचारे, त्यांना बळी पडतात आणि मग स्वतःच स्वतःच्या पायावरती कुऱ्हाडी मारून घेतात. तर I hope तुम्हाला समजलं असेल की तुम्हाला तुमचे व्हिडिओज किती बघायला पाहिजे. जर चॅनल मॉनिटाईज नसेल, चॅनल नवीनच असेल तर तुम्ही जास्तीत जास्त 10 वेळा तुमचे व्हिडिओज बघू शकता, जास्तीत जास्त. आता हा काही काउंट YouTubeने दिलेला नाही आहे, ठीक आहे, तरी देखील एक क्युरियासिटी असते की बाबा चॅनल नवीन आहे, आपले व्हिडिओज कसे वाटतात ते आपल्याला बघायला आवडतं, पण किती बघणार ना, त्यामुळे एक 7 ते 8 किंवा जास्तीत जास्त 10 वेळा, ते पण एकाच दिवसामध्ये नाही, 2-3 दिवसामध्ये, हा म्हणजे वारंवार वारंवार लूपमध्ये नाही तर ठराविक वेळेनंतर बघू शकता. आणि ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत त्यांनी मात्र फक्त 1 ते 2 वेळेसच बघा, त्याच्यावरती बघू नका, कारण की चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर डिमॉनिटाईज होण्याचा धोका देखील तेवढाच वाढलेला असतो. त्यामुळे आताच सावध व्हा. जर व्हिडिओ बघत असालच तर किती बघायचे आहेत ते देखील ठरवा, नाहीतर मग वॉच टाईम वाढवण्याच्या नादामध्ये तुम्ही स्वतःचं चॅनल जे आहे धोक्यामध्ये आणत आहात. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ जो आहे माहितीपूर्ण वाटला असेल, इम्पॉर्टंट वाटला असेल आणि माहितीपूर्ण वाटला असल्यास नक्की लाईक करा. जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या अजून काही कमेंट्स असतील तर खाली विचारा, प्रत्येक कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करते. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.